हो सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, वो मतभेद को भुला है।
कोरसचा आवाज वाढवून द्या, कोरसचा.
वो मतभेद को भुला है, मंदिर यह हमारा, वो सबके लिए खुला है। मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है। मंदिर यह हमारा।
अरे सर्व धर्म पंथासाठी हा मंदिर खुला आहे. धर्मात नाही हिंदू मुसलमान, अरे धर्मात नाही पारसी ख्रिश्चन, धर्मात नाही शीख जैन लोक पाहता मोई. लोक धर्माची व्याख्या विसरले, अरे धर्म हिंदू मुसलमान झाले. मूलचे मानव फुले हरविले त्यांनी.
आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
देशी विदेशी हो को.
मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है। मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है। मंदिर यह हमारा।
बाबो, आज सर्व या पुण्यतिथीचा महोत्सव सर्व जनसमुदाय या ठिकाणी आयोजित झाला. बघा ना, आता कार्यक्रमामध्ये 2 वेळा लाईट गेली. हे लाईट जाण्याचा प्रकार पूर्ण महाराष्ट्रात चालत आहे काका. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, जबाबदारीने बोलीन, इंजिनियर आहे. अरे शेतकऱ्याचं मरण हे आमच्या शासनाचं धोरण, आणि 2 रुपये किलो गहू तर 4 रुपये दळण झाला या. शेतकऱ्याचा कोणी उनी नाही. मी झी मराठीवर लॉर्ड बुद्ध आवाज इंडियावर विषय मांडले शेतकऱ्याचे. अरे शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. बघा ना, तुमच्या समोर किती वेळा लाईट गेली आता? 2 वेळा. हा, एका शेतकऱ्याला राग आला, सरळ ऊर्जा मंत्र्याला पत्र लिहिलं. कोणाले? ऊर्जा मंत्री, माननीय ऊर्जा मंत्री साहेब, कंसात लिहिलं सासरे बुवा, तुम्ही आम्हाला लाईन लावायची मुलगी दिली, पण ती आमच्यासोबत काही बरोबर वागत नाही. ती सकाळी जाते तर संध्याकाळी येते, संध्याकाळी जाते तर सकाळीच येते. अरे कधी कधी रात्री 12 वाजता जाते, ते एकच तास थांबते, मोठी डिस्टर्ब करून जाते.
खाली लिहिलं तुमचा विश्वासू तुमचा जावई बापू. त्याला तो मुख्यमंत्री म्हणे, बोले अनेक मंत्र्याचे पत्र येते म्हणे, अनेक नेत्याचे पत्र येते म्हणे, आमदाराचे पत्र येते म्हणे, खासदाराचे पत्र येते म्हणे, पण असं भयानक पत्र मी आपल्या जीवनात कधी पाहिलं नाही म्हणे. म्हणून त्याने मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं शेतकऱ्याले, माननीय शेतकरी साहेब, कंसात लिहिलं जावई बापू, मी तुम्हाला लाईन लावायची मुलगी दिली, पण ती तुमच्यासोबत काही बरोबर वागत सकाळी जाते संध्याकाळी घरी येते, संध्याकाळी जाते तर सकाळीच येते.
नाही. सकाळी
कधी कधी तुम्हाला एकच तास राहते आणि मोठी डिस्टर्ब करून जाते. तरी जावई बापू तुम्ही टेन्शन घ्यायची बाप मी तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये दुसरी मुलगी देतो.
नाही,
मग ते दुसरी मुलगी कोणती? तर सिंगल फेस. अबे वारे सिंगल फेस, अबे 3 तासानं बरोबर ओलीत नाही करत आहे, कास्त करता खरं सिंगल फेस न करण का? अरे तुकडोजी महाराजांनी आवाज दिला, तुकडोजी महाराजांनी सांगितलं की हा देश कधी सुखी होणार तर तुकडोजी महाराज आवाज देतात,
जब किसानों की देखूं भलाई, हो मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई. जब किसानों की देखो भलाई, जब किसानों की देखो भलाई, हो मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई, हो मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई. क्योंकि दुनिया का
पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी नबू है,
उसमें साफ दिल का वो प्यारा रघु है, उसके श्रम से, उसके श्रम से बनी बादशाह. हो मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई, हो मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई, मैंने खुशियां मनाई.
तरुण भावांनी जागृत होणं महत्वाचं आहे. अरे तरुण या गावाचा आधारस्तंभ आहे, तरुण या शहराचा आधारस्तंभ आहे, तरुण या महाराष्ट्राचा आधारस्तंभ आहे, तर तरुण या देशाचा आधारस्तंभ आहे. All the development our nation is a totally depend upon youth generation. तरुण या देशाचा आधारस्तंभ आहे. म्हणून तरुण भावाने आता जागृत होणं महत्वाचं आहे. जर तरुण भाऊ जर जागृत झाले तर हे पुढारी लोक आता जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुण भावाने आता जागृत होणं महत्वाचं आहे. तेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची तळमळ होती ना. महाराज म्हणतात की आगे चल नौजवान आगे चल.
नौजवान हो समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने का, ओ नौजवान रुक के भला नहीं, ओ नौजवान रुक के भला नहीं, वक्त पड़ेगा सिपाही का, समय नहीं है रुकने का, समय नहीं है रुकने
म्हणून तरुण भावाने सावधान व्हा. अरे तरुण एकत्रित झाला भाऊ तर या देशामध्ये एक 23व्या वर्षी शहीद झाला, तो आहे भगतसिंग. अरे या देशामध्ये राजगुरू सुखदेव हे 23व्या वर्षी बाबू शहीद झाले. अरे 18व्या शतकामध्ये बिरसा मुंडा नावाचा एक या देशाला शहीद झाला बाबू. पण तरुणांनी आता जागृत होणं महत्वाचं आहे.
बंदे सावध होना है, बंदे सावध होना है, नहीं तो आगे रोना है, नहीं तो आगे रोना है, नहीं तो आगे रोना है.
बंदे सावध होना है, तरुणांनी आता सावधान व्हा काका. जर अशी पुण्यतिथी होत असेल, महोत्सव होत असेल, गावामध्ये हरिपाठ होत असेल, गावामध्ये सामुदायिक प्रार्थना होत असेल, तर मुलांना त्यामध्ये न्या. त्यामध्ये त्याला योग्य ते संस्कार मिळेल आणि योग्य ते संस्कार मिळले तर उद्याचा नेता, उद्याचा पुढारी, उद्याचा कलेक्टर, अरे उद्याचा इंजिनियर, उद्याचा तहसीलदार, अरे उद्याचा बीडीओ झाल्याशिवाय नाराज नाही.
बंधुनो प्रार्थने चला, भगिनीनो प्रार्थने चला,
चला जागूया आपण.
आपुल्या माणुसकीला जागूया, आपुल्या माणुसकीला जागूया, आपुल्या माणुसकीला.
लोकांनी संस्कार देणं वेगळीकडे गेले, आता संस्काराची दिशा वेगळीकडे गेली आहे. माझा गोंदिया जिल्ह्यामध्ये कार्यक्रम झाला काका. आता कार्यक्रम झाल्यानंतर आमची चहाची, नाश्त्याची, पाण्याची, जेवाची व्यवस्था असते.
हम्म हम्म
मग आता कार्यक्रम गेल्यानंतर कुठेतरी नाश्ता असते आमचा. तर आम्ही नाश्ता करायसाठी एका घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर आम्ही सर्व लोक बसलो मंडळी.
हम्म हम्म
आणि एक पोरगं होतं लहानचं, ते लहानचं पोरगं धावत धावत आलं ना, आम्हाला म्हणे सू लागली म्हणे, आम्हाला पाहून का म्हणे सू लागली म्हणे.
हो, सू लागली म्हणे.
त्याची मम्मी एवढी हुशार होती, त्याची आई, बापू म्हणे आपल्या घरी पाहुणे आले म्हणे, तू असं म्हणायचं नाही म्हणे मला सू लागली, तू असं म्हणायच्या म्हणे मला गाणं येते. त्या पोराले का शिकवलं? गाणं येते.
हम्म
जेव्हा जेव्हा पोराले सू लागले तर आपल्या मम्मीले का म्हणे तो गाणं येते.
गाणं येते
हे गाणं कोणाला माहित होतं?
मम्मीले.
फक्त मम्मीले.
हम्म
ते पोरग तसंच शिकलं, गाणं येते, गाणं येते, गाणं येते. अचानक उन्हाळा आला. उन्हाळ्याच्या काळामध्ये सुट्ट्या लागते पोराले, तर तो पोरगा आपल्या मामाच्या गावले गेला. आता मामाच्या गावले गेला, ते तो होता त्याचा आजा. तो आपल्या आजासोबत झोपला आणि रात्री त्याले 12 वाजता गाणं आलं. किती वाजता?
12.
12 वाजता गाणं आलं. आणि आपल्या बुड्याले का म्हणे, बाबाजी म्हणे मले गाणं आलं म्हणे.
हम्म
हे बुडं का म्हणे, अबे रात्रीचे 12 वाजले म्हणे, हे का गाणं म्हणाची वेळ आहे का म्हणे तू आली म्हणे.
हम्म
नाही बाबाजी म्हणे, मी काय थांबू शकत नाही म्हणे, गाणं बिलकुलच जवळ आलं म्हणे मामाला म्हणे. ते बुडं म्हणे चुपचाप झोप म्हणे, आजी झोपली आहे म्हणे, मामा झोपलाय म्हणे, मामी झोपली आहे म्हणे, पोरं झोपले आहे म्हणे, सकाळीच म्हणजे म्हणे तू आले इम्पॉर्टंट गाणं.
हम्म हो.
नाही बाबाजी म्हणे, मी काय थांबू शकत नाही म्हणे, गाणं बिलकुलच जवळ आलं म्हणे मामाला म्हणे.
हम्म
ते पोट्ट एवढं दिदीच पेटलं, त्या बुड्याला काही ऐके नाही. आणि त्या बुड्याने काय घेतलं, ब्लँकेट घेतलं, त्याला दाबला खाली.
हो.
ते बूट ते पोट्ट काही म्हणाले तर यार.
नव्हतं.
हा, ते बाबाजीला म्हणे, बाबाजी मी काही थांबू शकत गाणं बिलकुल जवळच आलं म्हणे मले म्हणे.
नाही.
तर ते बुडं का म्हणे चुपचाप म्हणजे माझ्या कानामध्ये गाणं म्हणून टाक म्हणे. अरे वारे संस्कार. म्हणून आता गरज आहे की या कोड्या कळ्या माझी, अरे लपले ज्योतिबा शिवाजी आणि विकसता प्रगटती समाजी शेकडो महापुरुष.
समाज
म्हणून तरुणांना आता योग्य ते संस्कार द्या की कुडी कन्या पुत्र होती जे.
जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पित्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पित्याची गणना कोण करी.
म्हणून आता सेवा करावं लागेल भाऊ आपल्याला. सेवा ही महत्वाची आहे. सेवा करणे अत्यंत महत्वाची आहे. जरे साधू संत महापुरुषांनी या समाजाची सेवा केली. अरे जनसेवा हीच ईश्वर सेवा. Serving people is as serving God. हे अत्यंत महत्वाचं आहे भाऊ. हे काळाची गरज आहे. या पद्धतीनं महापुरुषांनी या देशामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो, गाडगे बाबा असो की ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, रमाई भीमाई, गौतम बुद्ध, या बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार प्राप्त दिले आणि ते संविधानाच्या माध्यमातून दिले. तेही महत्वाचं आहे. आज सर्व लोक आपण कार्यक्रम ऐकतो या देशामध्ये, अरे वीर सीमेवर आहे आणि जमिनीत आमचा किसान आहे.
जवान किसान
हे बाबू सर्वांना मूलभूत कर्तव्य दिले. 51A oblique नावाची बाबासाहेबांनी कलम लिहिली. 51A oblique म्हणजे 51 अ, याच्यामध्ये बाबासाहेब लिहितात की it shall be duty of citizen of India to develop the scientific temper human is a writ and enquiry reform. म्हणण्याचं तात्पर्य बाबासाहेबाचं हे होतं की हा देश प्रबळ झाला पाहिजे, हा देश ज्ञानज्ञ झाला पाहिजे, हा देश वैज्ञानिक झाला पाहिजे, हे त्या माणसाचं स्वप्न होतं. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा भजन लिहिलं की धन्य भीम भगवान दलित जन.
तारण आए ते हम में, बड़ा किया उपकार देश पर मानव उन्नत करने. ओ धन्य भीम भगवान दलित जन तारण आए ते हम में, तारण आए ते ओ बड़ा किया उपकार देश मानव उन्नत करने में, बड़ा किया उपकार देश पर मानव उन्नत करने में, मानव उन्नत करने में, मानव उन्नत करने में.
म्हणून बाबू, आज या साधू संतांच्या महापुरुषांच्या विचारामध्ये यावं लागल, यांच्या कव्हरेजमध्ये यावं लागल. दादानी सांगितलं की मी नागपूर जिल्ह्याचा वृद्ध कलावंत मान्यवर समितीवर प्रमुख आहे. थोडक्यात आता सर्व या.